विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे आरोही आणि मी तुम्हाला कोण कसा काढायचा हे आज शिकवणार आहे. इकडे बघा, मी बाण काढलाय आणि बाण काढलाय ना, आणि इकडे बघा माझ्याकडे कोण मापक आहे. जिकडे बाण असतो तिकडूनच सुरुवात करायची. इकडे बघा, इथे पण 0 आहे आणि इथे पण 0 आहे, दोन्हीकडून सुरुवात करू शकतो. पण असं आहे, जर इकडं बाण काढला असला तर मग हे मधून सुरू करायचं, जर इकडे बाण काढला असला तर मग इकडून बाहेरून सुरू करायचं. तर चला आपण कोण काढूया. इकडे बघा, इथे डॉट आहे, इकडे असं करायचं. इकडे बघा, आता 80 डिग्रीचा कोन काढायचा आहे ना, इकडून चालू करायचं. इकडे बाण आहे, 0, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80. बघा इथे 80 आलं, इथं हे काढायचं. आणि आता इकडे आहे ना डॉट खाली, तिथूनच चालू करायचं या डॉट पाशी. आणि आता इकडे बघा, हे असं केलं ना मी, असं केल्याच्या नंतर आपण इकडे बाण काढायचं आणि आपण काय पण नाव ठेवू शकतो. असं ASC असं नाव ठेवायचे. आणि आता नाव ठेवायचे नंतर आपण कितीचा कोन काढलाय, 80चा. आता इथे 80 काढायचं आणि 80 काढण्याच्या नंतर हे डिग्री ASC कसं काढायचं बघा. इकडे कोन असा काढायचा कोन, आणि आता इकडे ASC झाला का नाही कोन तयार, आणि त्याचं नाव पण. चला आता दुसरा कोन काढू. आता आपल्याला हा कोन 60 चा काढायचा आहे आणि मग आता आपण असं करूयात, हा असं. आणि असं केल्याच्या नंतर आपल्याला 60चा कोन काढायचा आहे. इकडे बाण आहे म्हणून इकडूनच सुरुवात करायची. बघा असं 0, 10, 20, 30, 40, 50, 60. इकडे 60 आहे आणि आता इकडे डॉट द्यायचा. आणि डॉट दिल्याच्या नंतर आपण ह्याला असं करायचं. हा असं केल्याच्या नंतर आपण असा बाण काढायचा आणि इकडे असं करायचं CAT. आणि CAT दिल्याच्या नंतर आपण 60 डिग्रीचा कोन काढलाय. इकडे असं करायचं, 60 लिहायचं, 60च्या नंतर इकडे डॉट आणि इकडे नंतर आता काय करायचं, ह्या कोन काढला आहे आपण पूर्ण, पण त्याचं नाव लिहू खाली. आणि आता असं करायचं, पहिल्यांदा कोन काढायच्या नावाच्या पहिल्यांदा काढायचं. आणि बघा इथे C सी डेचं पुढं ए होतं, ए डेचं पुढं टी होतं. बघा, झाला का नाही कोण तयार? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.